मित्रांनो, मैत्रिणींनो, बघा ना, ओम येडेश्वरी. जरा जरी म्हणजे असं एखादं व्हिडिओ व्हिडिओ म्हणजे यूज नाही आलं म्हणून आपण डिलीट मारला, हे मारला तर लगेच यूट्यूबवर यूज यायचं बंद करून टाकतं आहे. हां, आता एखादा व्हिडिओ त्यांना नाही ही चाललं तर त्यांनी लगेच लाल रेंज देतात ना त्याला, हां, की ही व्हिडिओ चालणार नाही म्हणून. त्यांचा दिलेला चालतो. आपण जर आपल्याला व्यवस्थित वाटला नाही, आपण डिलीट मारला की लगेच ते लोकं पण यूज तिकडून बंद करून टाकतात व्हायरल करायच्या. अचानकच यूज कशा यायच्या बंद होतात आणि अचानकच येतात. आता जी गोष्ट खराब आहे ती बाजूला काढून टाकली पाहिजे ना. ती लोकं जसं दाखवतात की बाबा ह्याला लाल आहे, ह्याला चालत नाही म्हणून ती लोकं दाखवून देतात. आपण जर कुठली गोष्ट नाही चालली तर त्याला व्यवस्थित करण्यासाठी, परत दुरुस्त करून टाकण्यासाठी पहिली गोष्ट काढून टाकावं लागेल ना आपल्याला. तसं जर काढून टाकलं तर यूट्यूबवर लगेच यूज बंद करून टाकतं. जरा कुठं सबस्क्रायबर वाढायला लागले, जरा कुठं व्यवस्थित व्हिडिओ वाटायला लागले की तसे प्रॉब्लेम चालू करतात. मग आता एखादं व्हिडिओचं यूज नसलं, हे नसलं तर आपण व्हिडिओ ती डिलीट मारून टाकलं तर ह्याच्यात काय चुकलं सांगा बरं मला. काय चुकलं ह्याच्यात आता सांगा की तुम्ही. कुठल्याही गोष्टीला असं व्यवस्थित चालायला लागल्यावर माणसाला कुठलीही गोष्ट चांगलीच वाटणार ना, आणि जी गोष्ट खराब चालायला लागली त्याला बाजूलाच काढून टाकणार कचरा म्हणून. असं असतं ना काही गोष्टी. जर आपण ती व्हिडिओ व्यवस्थित वाटला नाही तर ती लोकं लगेच म्हणतात ही व्हिडिओवर लाल रेंज आली, ही व्हिडिओ चालत नाही तुमचा, ही बरोबर नाही, ती लोकं लगेच सांगून टाकतात यूट्यूबवर. आणि आपण जर ही व्हिडिओ आपल्या व्हिडिओला काही यूज येईना म्हणून आपण लगेच ती व्हिडिओ डिलीट मारला तर लगेच म्हणतात तुम्ही लोकं डिलीटच मारत राहता म्हणून परत यूज यायच्या बंद करून टाकतात. असं यूट्यूबवर असतं का? सबस्क्रायबर पण आपले व्यवस्थित वाढायला लागले, करायला लागले की लगी गायब, लगी गायब. आता जरा थोडे वाढायला लागले तर ती डिलीट काय काय व्हिडिओ जरा बेकार वाटत होते, म्हणजे व्यवस्थित त्याचं हे झालं नाही म्हणून पुढं जाईनात म्हणून डिलीट मारतो आपण. हां, मग तसं कचरा साफ करत करतच स्वच्छता चांगली वाढत जाते ना माणसाची. त्यांचे आलेले व्हिडिओ लगेच ती लोकं ही चालणार नाही व्हिडिओ, कॉपीराईट आहे, हे आहे, ते आहे, सगळ्या गोष्टी सांगतात. मग त्यांचं आपण मानतो ना, मग त्यांनी पण आपण व्यवस्थित व्हिडिओ सोडलेले की बाबा ते त्यांना योग्य वाटला नाही म्हणून त्यांनी बाजूला काढून टाकला आणि दुसरा टाकला, म्हणून त्याची यूज वाढवले वाढल्या पाहिजेत आपल्या. हां, हे असं माणूस दाखवू शकतं का नाही करून? आता कुठलीही माणसं एवढी मेहनत करतात, एवढंही करतात, काहीतरी मिळवण्यासाठी, काहीतरी करण्यासाठीच करत राहतात ना. मग बाबा आपली पण जरा व्यवस्थित प्रगती व्हावी, व्यवस्थित चालावं आपण पण. आपल्याकडनं पण काही चुका होऊ नये, होतात काही चुका आपल्याकडनं, त्या पण दुरुस्त व्हावं आपल्याकडनं म्हणून आपण तसा व्हिडिओ टाकतो. व्यवस्थित करून बाबा काय आपल्याला गोष्टी माहिती नाहीत यूट्यूबच्या कशा आहेत काय नाही, म्हणून ते माहिती करून घेण्यासाठी आपल्याला माहीत झाले की आपण ती वस्तू बाजूलाच काढून टाकतो की बाबा ही असं नाही, हे असं करायचं म्हणून. यूट्यूबवर दाखवतात ना, एखादं गाणं चुकलं लगेच म्हणतात ह्याला रॉंग आहे, एखादं काय झालं दुसरं हे रॉंग आहे. मग आपण जसं त्यांचं सगळ्या गोष्टी मान्य करतो, आपण पण व्यवस्थित व्हिडिओ सोडले तर त्यांनी पण मान्य करून यूज येऊ दिल्या पाहिजेत, सोडल्या पाहिजेत व्यवस्थित.
असं जर केलं तर वर्ष वर्ष दहा दहा वर्ष एखाद्याची एवढी मेहनत केलेली सगळ्याची बिचाऱ्यांची गोरगरीब सगळी आशा लावून ठेवतात. सगळी गोष्ट कामं करणारी माणसं सगळ्या गोष्टी काहीतरी बाबा आपलं कुठंतरी चार दिवस जीवन चालेल, काहीतरी होईल व्यवस्थित म्हणून सगळीजणं मेहनत करतात. मग ह्या दोन गोष्टीचाच खेळ चालतो जास्त. यूट्यूबवर जर चुकीच्या गोष्टी असल्या तर चुकीच्या म्हणून दाखवतात. तसं आपल्याला पण काय आपल्याकडनं चुका झाल्या तर दुरुस्त करण्याचा अधिकार आहे ना आपल्याला पण मानव म्हणून. हां, बाबा आपल्याला व्यवस्थित दाखवायचं आहे तिथं म्हणून. आपल्याला नवीन नवीन यूट्यूबमध्ये गेल्यावर काहीही माहिती नसतं आपल्याला. हळूहळू हळू आपण सगळ्या गोष्टी शिकायला चालू होतो त्याच्यात. मग ही आपल्या चु आपल्या चुका होतात का? यूट्यूब जसं चुकलं काही तर लगे म्हणतात कॉपीराईट आलं, हे बरोबर नाही, ही दुरुस्त झालं नाही, हे झालं नाही. कॅम्प्युटर जसं शिकून सगळ्या गोष्टी चेक करून सगळ्या गोष्टी हे करत असतो तसंच आपण पण करत असतो ना. हां, तसं त्यांनी पण आपल्याला थोडंसं समजून घेतलं पाहिजे की बाबा ही त्यांनी व्हिडिओ क व्हिडिओ काय मग खराब होता म्हणून त्यांनी डिलीट मारला असेल, काहीतरी व्यवस्थित नसेल त्याचं. हे त्यांनी पण समजून घेतलं पाहिजे आपल्याला थोड्या गोष्टी. नाहीतर आपण एवढी मेहनत कशासाठी करतो? चांगलं काहीतरी दाखवण्यासाठी, चांगलं काहीतरी बघावं पब्लिकने आपल्या. हां, आपल्याला सगळ्यांना सपोर्ट करावा, आपलं सगळं चांगले वाढावेत आपले सबस्क्रायबर, आपले लाईक वाढावेत, सगळ्या गोष्टीसाठीच मेहनत करतो ना आपण. मग तुम्हाला पण आवडावं असं, यूट्यूबरला पण आवडावं असं म्हणून आपण त्याच्यामध्ये काही जर व्हिडिओ आपल्याला वाटलं की ही चाललं नाही म्हणून आपण डिलीट मारून टाकतो. मग त्याच्यात आपल्या तरी काही चुका होतात. व्यवस्थित करण्यासाठी काहीतरी कचरा बाजूला काढून टाकावा लागतो. आता आपण एखाद्याचा व्हिडिओ सोडला तर तिथं लगे रॉंग आहे म्हणतात, कॉपीराईट आहे, हे आहे, ते आहे. तसंच आम्हालाही समजून घ्या म्हणा यूट्यूबरला, आणि आमचे पण व्हिडिओ व्यवस्थित व्हायरल होऊन जाऊ द्या. सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊ द्या. असं एक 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 जसं जसं समजेल तसं तसं आम्ही सगळ्या गोष्टी करतो. बाकी तुम्ही समजून घ्या. थोडं आम्ही काही समजायला शिकायला लागलो आहे त्याच्यातनं आमच्या चुका थोड्याशा समजून घ्या की बाबा ह्यांनी काहीतरी खराब असेल व्हिडिओ म्हणून डिलीट मारला असेल ह्या गोष्टीसाठी. मग तुम्ही पण काहीतरी समजून घ्या, आम्ही पण काहीतरी समजून घेऊ. असं दोन्हीकडनं समजून घेतलं तरच ती व्हिडिओ व्हायरल होतील ना. अशी कशी होतील सांगा बरं तुम्ही मला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.